मला अभिमान आहे, माझा मुख्यमंत्री माझ्या पाठीशी आहे, असे वक्तव्य आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोज सोमवारला विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याला भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. भंडारा शहरातील रेल्वे मैदान खात रोड येथे सभेला संबोधित करत असताना सोमवारला दुपारी साडेतीन वाजता भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी मला अभिमान आहे, माझा मुख्यमंत्री माझ्या पाठीशी आहे म्हणून भंडारा जिल्ह्यासाठी सर्वात जास्त विकास निधी आणला, असे ते संबोधित करताना म्हणाले.
बरेचदा शंभरमधून एखादाच लोक मेरिटमध्ये, एखादाच व्यक्ती मेरिटमध्ये टॉपरमध्ये जाते, नव्याण्णव टक्के थोडं मागे राहतात. राज्याच्या मुख्यमंत्री एकच होते ना, दहा होतात का? एकच होते. तसंच भंडाऱ्याचा लोकप्रतिनिधी जे आतापर्यंत लोकप्रतिनिधी झाले त्यांच्यापेक्षा सरच एक पाऊल कसं काम करायचा हा हेतू माझ्या मनामध्ये होता. बरेचदा आपण पाहिलं तीन तीन चार चार रेजिम आमदार झालेले आहेत, तर काय करतात, फक्त काका मामा बाबा चॉकलेट देणं, ट्रॉफी देणं, पण काम काहीच नाही, शून्य. तो विकास काय वरतून येणार आहे का? विकास जर आणायचा असेल तर सत्तेची तिजोरीमधून आपल्या जिल्ह्यासाठी काहीतरी आणावं हे लागतं. आता बरेचसे लोक म्हणतात किंवा हे मुख्यमंत्री यांच्या पाठीशी, हो मला अभिमान आहे, माझा मुख्यमंत्री माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त रेकॉर्ड ब्रेक निधी आपण आणला. तुमच्याकडे सुद्धा मुख्यमंत्री होते, तुमच्याकडे सुद्धा मुख्यमंत्री होते, पण तुमचे दुर्भाग्य तुम्ही आणू शकले नाही.